नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज तुम्ही बघणार आहे या व्हिडिओमध्ये की आपल्या बाजीबरोबर जो नंदी पळालेला आहे तर त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगायची आहे. आणि याच्या आधीचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आणि नसेल पाहिला तर नक्की पहा, मगाशीच आलेला आहे 6 वाजता.
6 वाजताच
आणि ह्या व्हिडिओ म्हणजे हे पुढं आम्हीच तुम्हाला सांगण्याचं कारण आणि बाजी पळालेलं दाखवायच्या आधी की आपल्या बाजीबरोबर जो नंदी पळाला तो छानच आहे. तो कासेगावमध्ये ज्यावेळेस फ्लॅट बक्षीस होतं त्या सेमीमध्ये म्हणजे 2 नंबरला राहिलेला आहे.
2 नंबरला राहिला.
तर तो एवढा म्हणजे चांगला आहे. आणि आपला बाजी कसं आत्ताच मैदानात उतरलेला आहे, त्यामुळे आपल्या बाजीचा अजून म्हणजे व्हिडिओ करतोय म्हणून तुम्हाला माहित आहे, त्यामुळे तुम्हाला वाटते की चांगले चांगले अजून पैरे. तर जो आपण पैरा केलता तो नक्कीच चांगला होता, पण काही प्रॉब्लेम झालता हो की तुम्ही सांगा.
काय झालं नाही सांगतो की आता.
हा,
<laughs> तर काय झालं माहिती आहे का, त्या मालकांचे मालक म्हटले की आमच्याकडे पण चुकी झाली. त्या बैलाला सवय कशी आहे माहिती आहे का, खाली आता खाली बोलवलं मग सांग बरं.
मी सांगू का, मला माहित आहे की काय सांगितले ते, की त्या म्हणजे मालकांनी सांगितलं ह्यांना, कसं ह्यांनी माझ्याबरोबर सगळं शेअर करतात की जी फाटी होती 4 नंबर फाटी, तर त्या नंदीला सवय कशी आहे, त्याचं नाव सुंदर, तर त्या सुंदरला सवय आहे की त्या फाटीवरून खाली चालत जायचं आणि मग झुपून वर,
हां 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 जो नाही नाही चालत नाही, गाडीला झोपूनच खाली जायचं.
हा तिथनं चालत, हा
हां, आणि मग खालनं परत गाडी सुटायची ही सवय आहे. आणि त्या दिवशी गडबड लय झाली, गाडी एकदम फास्ट सुटत होत्या.
सवय हो कालच्याच मैदानात की भरपूर.
आणि त्या हां कालच्याच मग ते गडबडीत त्यांनी काय नेलं फिरवून, आपण पण बाजी असा लांबनच नेलेला, कारण की हे चालू झालेलं मैदान.
हा, आणि किती किती गाड्या बोलवल, 10-15 10-15 अशाच राऊंड
मग ती म्हटली ते अशी अशी आमची पण चुकी झाली, असू दे म्हटलं काय आता त्याला काय एवढं, आत्ताशी सुरुवात झाली आपली.
हा. आणि एक सांगायचं की कुणी सुंदरला सुद्धा म्हणजे काहीच बोलू नका, कारण कसं आहे त्यांचं उलट आम्ही आभार मानतो की सुंदरच्या मालकांनी आपल्या बाजी बरोबर त्यांचा सुंदर दिला, कारण आपल्या बाजीचं कसं बराच काळ त्याचा विश्रांतीतच गेलेला आहे, थोडा इकडं तिकडं खरा पण
दोन्ही हो होय. आणि बाजी खरंच कोणाला वाटलं नव्हतं बाजीला एवढं स्पीड असेल.
स्पीड असेल. आणि तुम्ही पहिल्यांदा बघितलं, कमेंट सुद्धा आल्या की व्हिडिओ पहिल्यांदा बघितल्यावर वाटलं की काय म्हणून हा बाजी घेतलाय, तर हा घेतल्या घेतल्या.
हां, घेतल्या घेतल्या आपण काय.
आणि बाजी चांगला झाल्यानंतर, बाजी पळाल्यानंतर ह्या कमेंट आलेले आहेत, तर असा विषय झालेला आहे.
हो.
तर प्लीज कोणी सुद्धा सुंदरला काही बोलू नका, जसं आपल्या बाजीला बोललं आपल्याला वाईट वाटेल तसंच सुंदरला बोलल्यावर सुद्धा वाईट वाटेल.
दोन्ही पण नंदीच आहे ते आपले गावचे, गावचे नाही सॉरी, ते आता स्पीकर चालू झाल्यामुळे गावचे म्हटलं.
तर चला,
दोन्ही पण महादेवाचेच नंदी आहेत, सगळेच नंदी आहेत, त्यामुळे मुख्य जाणारच काय आता ते काय नाव कोणा.
कुणाला नावं ठेवायचं नाही ना, आपण एक ते पाळायचंच की कोणत्याच नंदीला नावं ठेवायची नाहीत, कारण सगळ्यांचा समान जीव असतो.
हो
जसं की आम्ही फक्त तुमच्या बरोबर शेअर करतोय की आपला बाजी आपला रायबा, त्यामुळे तुम्हाला ते एक समजतंय, पण प्रत्येकजण शेअर करू शकत नाही, पण प्रत्येकजण एवढा जीव एवढाच लळा लावत असतं. तर चला बघा आपला बाजी कसा पळालाय ते.
चला.
5ला निंबूत, 6ला केरळ, 7ला वाघेरी आणि 8ला कर्जत.
बाजी एक 2 नंबरला आहे, इकडून 2 नंबर.
कोळेवाडी हा गडी क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये परत एकदा लढत चालवली. 1 बाद, 2 बाद, एकामुळे दुसऱ्याचं मात्र होता होता राहिलं, तिसरा सुद्धा बाद झाला आणि अलीकडं एकटाच पळतोय. अतिशय सुंदर.
ये ये तुझ्यावर सोड.
गाड्या क्रमांक 6 चा निकाल.
एकदम उडले बाजारला.
6ला केरळ, 7ला वाघेरी आणि 8ला कर्जत.
कोळेवाडी हा गडी क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये परत एकदा लढत चालवली. एक बाद, दोन बाद, एकामुळे दुसऱ्याचं मात्र होता होता राहिलं. तिसरा सुद्धा बाद झाला आणि अलीकडं एकटाच पळतोय. अतिशय सुंदर.